पलट्या मारत मराठ्यांची फसवणूक केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. पलट्या मारत मराठ्यांची फसवणूक केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. तुतारी मतदानासाठीच केला हो आटापिटा, समाजाच्या पदरी पडला निराशेचा हो गोटा. तुतारी मतदानासाठीच केला हो आटापिटा, समाजाच्या पदरी पडला निराशेचा हो गोटा. 14 महिने मराठ्यांची आबाळ झाली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. आधी म्हणाले विधानसभेला देऊ आपण उमेदवार, काकांनी डोळे वटारले घेतली की गुपचूप माघार. आधी म्हणाले विधानसभेला देऊ आपण उमेदवार, काकांनी डोळे वटारले घेतली की गुपचूप माघार. न लढताच समाजाने लढाई हरली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. जेसीबी लावून स्वतःवर फुले उधळून घेतली, गर्दी ओसरू लागल्यावर नाटकी रडारड रे केली. जेसीबी लावून स्वतःवर फुले उधळून घेतली, गर्दी ओसरू लागल्यावर नाटकी रडारड रे केली. मराठ्यांच्या स्वाभिमानाची नालस्ती केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. राजेंच्या पुतळ्या समोरी गोधडीत लोळत पडले, फडणवीसांना शिव्या देऊनी मगरीचे अश्रू रडले. राजेंच्या पुतळ्या समोरी गोधडीत लोळत पडले, फडणवीसांना शिव्या देऊनी मगरीचे अश्रू रडले. काकांसाठी इमानाने चाकरी केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली.
आरक्षणाची थाप मारुनी केले निव्वळ राजकारण, सुशिक्षितांना दूर सारुनी बिघडवले रे आंदोलन. आरक्षणाची थाप मारुनी केले निव्वळ राजकारण, सुशिक्षितांना दूर सारुनी बिघडवले रे आंदोलन. जाती पातीत वैर घालुनी संस्कृती नासवली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. जनता आता समजून चुकली तुमचे सारे थोतांड, काकांसाठीच रचले तुम्ही आंदोलनाचे कुभांड. जनता आता समजून चुकली तुमचे सारे थोतांड, काकांसाठीच रचले तुम्ही आंदोलनाचे कुभांड. काकांनी पण यांना यांची लायकी दाखवली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. नामुष्कीच्या माघारीला म्हणतात हे गनिमी कावा, मैदान सोडून पळत नसतो प्रभू शिवाजींचा छावा. नामुष्कीच्या माघारीला म्हणतात हे गनिमी कावा, मैदान सोडून पळत नसतो प्रभू शिवाजींचा छावा. आई बहिणीवर शिव्या देऊन इज्जत घालवली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. पलट्या मारत मराठ्यांची फसवणूक केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली. पलट्या मारत मराठ्यांची फसवणूक केली, मॅनेज दादाने समाजाची दिशाभूल केली.
मित्रांनो, हे विडंबन गीत अजिबातच नाहीये, तर हे वस्तुस्थितीवर आधारित असं एक गीत आहे. manoj jarange यांनी आजपर्यंत जी 7 आंदोलनं गेल्या 14 महिन्यांमध्ये केलेली आहेत त्या आंदोलनांचा थोडासा आढावा घ्या. तुम्हाला स्वतःला सुद्धा जाणवेल की manoj jarange यांनी मराठा समाजाची कशी फसवणूक केलेली आहे. तालिबान तुझे सलाम असं म्हणणाऱ्या मुस्लिम मौलाना सज्जाद नोमानी यांच्यासोबत गुप्त बैठका करणं, इम्तियाज जलील यांच्यासोबत गुप्त बैठका करणं, राजेश टोपे यांच्यासोबत गुप्त बैठका करणं, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत गुप्त बैठका करणं हे कशाचं द्योतक आहे? manoj jarange आजपर्यंत फक्त आणि फक्त महायुतीच्या नेत्यांसोबत आणि शासकीय पदाधिकाऱ्यांसोबतच उघड उघड चर्चा करायचे. मात्र मुस्लिमांचे नेते किंवा दलितांचे नेते किंवा राकेश टिकैत सारखे तुकडे तुकडे गँगचे नेते यांच्यासोबत यांनी गुप्त बैठका केल्या. यांनी गुप्त बैठका करून काय चर्चा केल्या हे यांनी समाजासमोर कधीच आणलेलं नाही. manoj jarange यांनी जेव्हा माघार घेतली आहे असं विधान केलं, त्याच्या अगदी दुसऱ्याच दिवशी सकाळी सकाळीच sharad pawar यांनी विधान केलं की वाह क्या बात है, manoj jarange यांनी अगदी उत्तम निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत manoj jarange हे केवळ आणि केवळ sharad pawar यांच्या तालावरच नाचत होते. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा जेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे किंवा राजेश टोपे यांच्यासोबत manoj jarange यांनी गुप्त बैठका केल्या तेव्हा तेव्हा manoj jarange यांनी स्वतःच्या भूमिका बदलल्या. आता काकांच्या बाबतीमध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही उपस्थित करतोय, यावर जर कोणाकडे उत्तर असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. manoj jarange आपल्या नावापुढे, आपल्या आडनावापुढे पाटील लावतात. अनेक जण असे आहेत जे आपल्या आडनावापुढे पाटील लावतात, मात्र sharad pawar जे स्वतःला मराठ्यांचे नेते म्हणवतात, आधारवड म्हणवतात, जाणता राजा म्हणवतात, ते कधीही sharad pawar पाटील असं लावत नाहीत. मग हे पाटील नाहीत का? आणि sharad pawar जर पाटील नाही तर मग हे पाटलांचे नेते कसे? 1994च्या GR मध्ये ज्या माणसाने खोट मारून ठेवलेली आहे, खोट्टा मारून ठेवलेला आहे, त्याचा उदो उदो करण्यासाठी manoj jarange यांनी गेल्या 14 महिन्यांपासून जे नाटक केलं ते नाटक आता जनतेच्या लक्षात यायला लागलेलं आहे. राजकीय विश्लेषणाचे 100 व्हिडिओ जरी बनवले तरीही फरक पडत नसतो, मात्र एखाद्या अशा गाण्याने खूप फरक पडू शकतो याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणूनच Maha Prapanch अशी गाणी वेळोवेळी सादर केली जातात. वस्तुस्थितीवर आधारित manoj jarange यांच्या आंदोलन आणि उपोषणाच्या बाबतीतलं आजचं हे गाणं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा बरं का मित्रांनो. आंदोलन आणि उपोषणा आडून राजकारण खेळत manoj jarange यांनी समाजामध्ये जे जातीपातीचे विष पसरवले आहे ते विष उतरवण्याची तारीख 20 नोव्हेंबर ही आहे. तेव्हा प्रत्येकाने 20 नोव्हेंबरला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत याचा विचार करावा आणि मग मतदान करावं, इतकंच कळकळीचं आवाहन. हिंदूंची एकी वाढवण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं मूळ राम भजन सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र राम भजन नक्की ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा.
प्रभू श्रीरामांचं भ्रष्ट भजन गाऊन कोणाचं भलं होणार आहे? प्रभू श्रीरामांचं भ्रष्ट भजन गाऊन कोणाची भक्ती पावणार आहे? अजिबातच नाही. तेव्हा मूळ भजन गा, पवित्र भजन गा, तेव्हाच प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद मिळेल. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजन नक्की ऐका आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा नक्की ऐकवा. लक्षात ठेवा, सर्व धर्म समभाव किंवा भाईचारा हा फक्त एकतर्फी अजिबातच नसतो, तो दोन्ही बाजूंनी असावा लागतो तरच तो टिकतो. मात्र समोरच्या बाजूने तो निभावला जातोय का याचा सुद्धा एकदा विचार करा आणि मग मतदान करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या पवित्र मूळ राम भजनाच्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र राम भजन नक्की ऐका. इतकीच कळकळीची विनंती. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रपंच परिवाराच्या तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आपण लवकरच अर्थार्जनाच्या आणि आर्थिक सक्षम होण्याच्या योजना राबवणार आहोत. तेव्हा महाप्रपंचने सुरू केलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, इतकंच कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.